नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला एका शेतकऱ्याने अशी कमेंट केली आहे की बाबा माझा बोर साडेतीनशे फूट मी बोर खोल घेतला आणि साडेतीनशे खोल घेतल्यानंतर साडेतीनशे फुटावर देखील घ्यारूच लागला आणि घ्यारू लागल्यावर त्या शेतकऱ्यांनी म्हणजे तीनशे पन्नास फूट बोर पूर्ण केला आणि बोर घ्यारूमध्येच बंद केला. शेतकरी मित्रांनो, आज या शेतकऱ्याने आपल्याला कमेंटमध्ये असं विचारलं की मी तीनशे पन्नास फूट बोर नेला आणि घ्यारू लागला आणि घ्यारूमध्ये बो बोर बंद केला. शेतकरी आपला हितच चुकतो. कमीत कमी आपण कुठल्या तरी निबाराला जाणं गरजेचं असतं, मग तो पाषाण असू, मांजरे असू, पण ह्या निबाराला जाणं खूप गरजेचं असतं. आता घ्यारू लागल्यावर खाली बादाड तर लागू शकत नाही, बादाड ही वरचं खांदान असतं. शेतकरी मित्रांनो, आज आपण बोर या शेतकऱ्यांनी बंद का केला आणि बोर बंद केल्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान किती झालं याच्यावरती आज मी तुम्हाला काही थोडी माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, जर घ्यारूमध्ये बोर बंद केला या शेतकऱ्यांनी तर काय होतं की घ्यारूमध्ये बो बोर बंद न करता बोर हा तसाच खोल जाणं अजून देखील गरजेचं होतं. काही शेतकऱ्यांना वाटतं आता मला घ्यारू लागला आणि पारा बका बका चालल्यात, साडेतीनशे फूट बोर खोल झाला आणि आपल्याला आता पाणी लागणार नाही. पण बोर हा आपण बंद न करताच ती बोर तसाच चालू ठेवायचा. ज्यावेळेस पाषाण किंवा तुम्हाला खाली निभार मांजऱ्या लागन त्या जॉईंटला तुम्हाला नक्की पाणी देखील लागलं असतं. आज साडेतीनशे फूट बोर खोल गेला आणि या शेतकऱ्याच्या बोरला पाणी नाही. पाण्याची पातळी ही दिवसेंदिवस खोलवरती गेली आहे. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांनी जर बोर हा पाषाणाला नेला असता, अजून एक चार पाच पारा टाकली असत्या तर नक्कीच या शेतकऱ्याला देखील पाषाण लागला असतं आणि त्या जॉईंटवरती चांगल्या प्रकारे पाणी देखील लागलं असतं. कारण खोलचं जे पाणी असतं ते टिकावं असतं आणि चांगल्या प्रकारे दोन अडीच इंची पाणी देखील लागू शकत होतं. पण आपल्या शेतकऱ्यांनी घाई गडबड करता आता बोर साडेतीनशे फूट खोल झालाय, घ्यारू लागलाय, पारा बका बका जात्यात म्हणून बंद केला आणि आपला शेतकरी इथं फसला. तर तसं न करता बोर हा कधीही तुम्ही घ्या, ज्यावेळेस निबाराला बोर जाईल त्यावेळेसच बोर बंद करायचा. कवळ्या खांदानामध्ये जर तुम्ही बोर बंद केला, जर वरती तुम्हाला पाणी लागलं असेल ती वरचं पाणी सुद्धा तुमचं त्या कवळ्या खांदानामध्ये पाझरून जाऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपण बोर जरी घेतला आपल्या शेतकऱ्यांनी तर बोर हा निबाराला नेऊनच बंद करायचा. अशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी देखील आज आपण त्या शेतकऱ्यासाठी उत्तर देखील दिले आहे. जर त्या शेतकऱ्याला शक्य झालं तर त्या शेतकऱ्यांनी रिबोर करून त्या बोरला निबाराला नेणं देखील खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बोर घेताना काळजी घ्या. बोर हा मधीच कवळ्या खांदानामध्ये कधीच बंद करू नये. जर बंद केला तर आपला तिथं निराश होत असती. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपला बोर घेताना काळजी घ्या. तर अजून देखील मी तुम्हाला अशीच नवीन नवीन तुम्ही कमेंटद्वारे माहिती विचारा, मी तुम्हाला अशीच शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन माहिती सांगत राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.